पण येणार छोट्या गावातून आलेला कार्यकर्ता आहे. आणखी तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला वाटतं की माझा भाग मोठा आहे, मग हे झालं पाहिजे. हा बघा, तुमच्यात कष्ट करण्याची ताकद पाहिजे, तुमची निष्ठा पाहिजे, तुमची दानत पाहिजे, तुम्ही कुठेही यशस्वी होऊ शकता. उदाहरणार्थ सांगतो, माझं गाव आहे, माझं गाव 300 मताचं होतं, ज्यावेळेस मी तालुक्याचा अध्यक्ष झालो आणि त्यात माझ्या शेजारची सर्व गावं कोण 5,000, कोण 7,000, 10,000 मताची होती. आज माझ्या गावाचं आज पण मतदान 750 आहे दादा, आणि माझ्या शेजारची गावं 25,000, 20,000, 30,000 अशी आहेत. परंतु तालुक्यातलं एवढं मोठं आणि उत्पन्न जर पाहिलं माझ्या गावचं आज पण म्हणजे ग्रामपंचायतीचा महसूल हा 5 ते 6 लाख आहे आणि बाकीच्या माझ्या शेजारच्या गावांचा 40 कोटी, 30 कोटी, 20 कोटी, 10 कोटीच्या खाली कुणीच नाहीये. परंतु माझ्याकडे जिद्द होती, चिकाटी होती, माझा आत्मविश्वास होता, मी हे करू शकतो, मी एक पण घेऊन यशस्वी झालो. म्हणून भविष्यकाळात कुणी हे मला झालं नाही की हे झालं ते झालं, तुमची जिद्द पाहिजे, जनता तुमच्या मागे आहे, तुमच्याकडे विश्वास पाहिजे. आणि जर एवढा विश्वासू नेता, ताकद देणारा नेता आपल्या मागे उभा असेल तर आपण कशाला काय काळजी करायची?